नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता's होमी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत बाप्पा स्पेशल मोदक आणि तेही गॅस न पेटवता झटपट असे तयार होणारे आणि खायला खूप टेस्टी बनतात अशा प्रकारचे मोदक. चला तर मग आपण बघूया आपले मोदक कसे झालेले आहेत ते. आता इथं तुम्हाला मी एक मोदक दाखवते कसा झालेला आहे. एकदम असे सॉफ्ट हे मोदक बनतात आणि झटपट तयार होतात आणि हे मोदक कुणीही बनवू शकतं. तर ह्या गणपतीमध्ये तुम्ही अशा पद्धतीचे मोदक नक्की बनवून बघा. या मोदकांसाठी साहित्यही खूप कमी लागतं. एक 3-4 साहित्यामध्ये हे मोदक तयार होतात आणि आपल्याला गॅसही पेटवायची गरज भासत नाही. असे अप्रतिम मोदक तयार होतात. आता इथं मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे सुकलेला नारळ आहे तो फोडून त्याची अर्धी वाटी घेतलेली आहे आणि त्याचे मागचे जे काळं साल असते ती काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून त्याचं बारीक बुरादा करून घेतलेला आहे. तुम्ही मार्केटला जो मिळतो तोही वापरला तरी चालू शकतं. इथं मी खोबरं इथे एक वाटी झालेलं आहे, एक बाऊल. आता मी इथं अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी त्याच वाटीने खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे आपण जे बारीक करून घेतलेलं आहे ते. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इथं आपण मिल्क पावडर घेणार आहे. त्यानंतर विलायची घालायची आवडीनुसार, थोडीशी विलायची जास्त टाकायची, त्यामुळे फ्लेवर छान येतो. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चमच्यानी पहिले सुरुवातीला 1 ते 2 चम्मच दूध घालून घ्यायचे, थंड दूध. आणि जसं जसं तुम्ही मळत जाल तसं दूध लागेल तर एक एक चम्मच त्यामध्ये घालून घ्यायचे. एक 4 ते 5 चम्मच यामध्ये आपल्याला दूध लागतं आणि हे चांगलं मिश्रण आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. जास्त दूध घालायचं नाही एकदम, त्यामुळे ते एकदम पातळ, कारण आपण पिठी साखर वापरलेली आहे तर त्याला पाणी सुटतं. त्यामुळे चम्मचनी एक एक चम्मच घालत हे पीठ म्हणजे मिश्रण आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. बघा आता इथं आपण हे जे मिश्रण आहे ते चांगलं मळून घेतलेले आणि त्याचे 2 भाग करून त्यातील छोटे छोटे 2 भाग परत केलेले आहेत. आणि आता त्यामध्ये आपण कलर मिक्स करून घेणार आहे. आता इथं मी येलो कलर वापरलेला आहे. तुम्हाला जर कलर नसतील वापरायचे तर तुम्ही व्हाईटमध्येही याचे मोदक बनवू शकता नॉर्मलमध्ये. आणि जर कलर घालायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे कलर यूज करून मोदक बनवू शकता. आता मी इथं 2 कलर केलेले आहेत आणि हा आपला पांढरा कलर आहे. तर आपण आता मोदकाच्या साच्याला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, कारण की हे मोदक थोडे चिपकले जातील त्यासाठी. आणि त्यानंतर तुम्हाला जसे आवडतील, जो कलरचा आवडेल मोदक तर तसेही बनवू शकता किंवा मग दोन्ही कलर एकत्र करून अर्धे अर्धे तसेही बनवू शकता. जसे तुम्हाला आवडत असेल तसे मोदक करून घ्यायचे. इथं मी आता एक साईडला पांढऱ्या ह्याचा हे घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण ग्रीन कलरचा लावून घेऊया आणि त्यावरतून परत आपण आहे ते पांढरं हे लावून घ्यायचं आहे मोदकाचं. बघा आता सारण ते भरून घ्यायचं आहे चांगलं आणि सगळ्या बाजूनी चांगलं पॅक करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीनं पॅक केल्यानंतर मग त्याची वरची साईड आहे ती बंद करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, साच्यामध्ये व्यवस्थित ते भरलं जातं आणि मागून म्हणजे मागच्या साईडून थोडंसं प्रेस केलं की त्याचे जे म्हणजे डिझाईन असते किंवा त्याच्या हे असतात तर त्या चांगल्या व्यवस्थित उमटल्या जातात. बघा आता आपला मोदक मस्तपैकी असा तयार झालेला आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतोय. अशा पद्धतीने आता आपण दुसराही करून घेऊया. यामध्ये कलर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, सफेदमध्येही करू शकता. आता बघा आपण जे कलरफुल असतात ते खूप छान दिसायला असतात, त्यामुळे मी इथे कलरचा यूज केलेला आहे. आणि हे तोडल्यानंतर खूप छान लागतात, मुलांनाही खूप आवडतात अशा पद्धतीचे मोदक. चला तर आता आपण दुसराही मोदक अशाच पद्धतीने करून घेतलेला आहे. आणि काढताना फक्त थोडासा व्यवस्थित काढायचा आहे, कारण की त्याचे जे डिझाईन उठलेली असती मोदकाची तर ती म्हणजे विस्कटली जाते, त्यासाठी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. असेच आता आपण बाकीचेही सगळे मोदक करून घेणार आहे. आता मी यामध्ये येलो कलर भरून घेतलेला आहे की ज्यावेळेस हा मोदक तुटला जाईल किंवा तोडतील खाताना तर त्यावेळेस तो येलो कलर आणि व्हाईट कलर असे दोन कलरमध्ये हा मोदक दिसेल. बघा आता आपला हा पण मोदक मस्तपैकी तयार झालेला आहे. इथं मी प्रमाण थोडंसं दाखवलेलं आहे, थोडेसे बनवलेले आहेत. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर याच्या डबल प्रमाण घेऊन तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये 10 ते 11 मोदक झालेले आहेत या प्रमाणामध्ये, तर तुम्हाला जास्त करायचे 21 मोदक करायचे असतील तर याच्या डबल प्रमाण घेऊन तुम्ही त्याचे करू शकता. आणि खूप झटपट तयार होतात, त्यामुळे कसं आहे गडबडीत पटकन असे मोदक बनवून तुम्ही प्रसादासाठी घेऊन जाऊ शकता. आता मी ग्रीन कलरचा बनवत आहे बघा. अशा पद्धतीने भरून मागून जरासं प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून ते व्यवस्थित बसलं जातं आणि डिझाईन छान दिसते त्याच्यावरती. बघा आता आपला ग्रीन कलरचा पण मोदक तयार झालेला आहे आणि दिसायला खूप असे अप्रतिम दिसत आहेत. आता आपले झटपट तयार होणारे रंगबिरंगी मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही पण हे मोदक या गणपतीमध्ये जरूर बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.